काल आमदार सर आले, त्यांनी प्रत्येकाच्याकडून 500 हजार रुपयाचं सर्वांचं नेलं आहे. तेवढं समाधान त्या म्हणजे स्टॉलवाल्यांना महिलांना झालं. आणि प्रत्येक ठिकाणी आमचे स्टॉल लागलेले आहे समजा परचेस.
म्हटलं की सर्वात प्रथम आठवण येते ती म्हणजे फराळाची. आणि आता वर्ध्यामध्ये फराळ महोत्सव सध्या सुरू आहे आणि येथील विक्रेता ताई आपल्यासोबत आहे. ताई, नागरिकांचा या फराळ महोत्सवाला कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
इथे व्यवस्थित प्रतिसाद आहे भरपूर. जे आम्ही घरी तयार केलेले आहे ते काही नागरिक येतात आणि घेऊन जातात. काहींना आमचा भाव म्हणजे म्हणतात की जास्त आहे, पण आम्ही सगळं घरगुती तयार केलेलं आहे. आम्हाला पण मेहनत आहे. आणि हे मार्केटपेक्षा आम्ही मार्केटमध्ये कसं आमच्या याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काहीच भेसळ नाही. आम्ही सर्व म्हणजे व्यवस्थित पद्धतीने जसं आपल्या घरी बनवते आई वगैरे त्या पद्धतीने आम्ही सर्व प्रेमळ वगैरे यांनी करून म्हणजे सर्व बनवलेलं आहे आणि ते प्रतिसाद आहे समजा.
सध्या आपल्याकडे अवेलेबल काय आहे, काय सांगाल याबाबत?
माझ्याकडे चकली आणि बुंदीचे लाडू आहे, चिवडा आहे, शेव पण आहे आणि शंकरपाळे पण आहे. सर्व काही इथे आहे अवेलेबल.
जेव्हा नागरिक असं म्हणतात की किंमत जास्त आहे किंवा काय, त्यावेळी आपण नागरिकांना कसं समजून सांगता, कारण खाद्यतेलांचे भाव सुद्धा वाढलेले आहेत, याबाबत काय सांगाल?
वाढलेली त्यांना आम्ही 10 जर घेत असेल तर आम्ही 10 रुपये आम्ही त्यांना म्हणते की आम्ही 10 रुपये कमी करतो तुम्हाला. समजा आमचा जरी भाव जास्त आहे तरी पण आम्ही भाव कमी करून देतो.
आज दिवस दुसरा आहे फराळी महोत्सवाचा, तिसरा, आणि आतापर्यंत आपण किती परचेस केलेला आहे याबाबत काय सांगाल? किती पर्सेंटचा व्यवसाय आतापर्यंत झालेला आहे याबाबत?
आम्ही तसं घाई झाली आम्हाला बनवायसाठी तर आम्ही पर्सेंटेज तर नाही काढले, कारण खर्च समजा काढला नाही. पण समजा कालपर्यंत माझी 4,500 रुपये झाली आहे 2 दिवसामध्ये आणि आज समजा 1000 रुपये 1500 रुपये झाले.
याबाबत जरी म्हटलं नागरिकांचा अल्प प्रतिसाद तरी दिसून येत नाही आणि फराळ म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं.
नाही सगळ्यांना, कारण इथे कसं बसस्टॉपचं ठिकाण आहे, त्यामुळे मला तरी वाटतं पब्लिसिटी झाली नाही झाली हे माहीत नाही, पण ही जागा जी दिलेली आहे आम्हाला इथे पब्लिक समजा म्हणजे जास्त येऊन नाही राहिले या जागेमध्ये. आणि हे जर आम्हाला मार्केटमध्ये जर दिली असती, समजा जिथे खूप गर्दी आहे त्या ठिकाणी जर दिली असती तर आम्हाला आणखी प्रतिसाद जास्त मिळाला असता.
ताईंची फक्त एकच खंत आहे, जर ही प्लेस न निवडता आपल्याला जर मार्केटमध्ये जर आपल्याला ही जागा अवेलेबल करून दिली असती तर अजून जास्त प्रतिसाद नागरिकांचा दिसला असता. NavaRashtra मृणाल ढोक, Wardha.
समिती वगैरे इथे अवेलेबल.
सगळ्यांना थांबायला दुसऱ्या याच्यावर आहे.
अशी राऊंड
काहींचे काही द्यायचं आहे, दिवसभर बसतात भुशाला.
खरंच पाहिजे होतं.
कारण कसं आहे, आम्ही 6 दिवस आमच्या ड्युटी करतो, त्याच्यामुळे लगेच आम्ही 2 दिवसात आणि दोन्ही
तुमच्याकडे खाद्यपदार्थ काय काय आहे आणि नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो कसा आहे आणि खरंच जागा जर दुसरीकडे असती तर व्यवसाय चांगला झाला असता का, याबाबत काय सांगाल?
माझ्याकडे सर्व प्रकारचं दिवाळी फराळ फराळी पदार्थ आहे. चिवडा, चकली, शंकरपाळे, बुंदीचा लाडू, मोतीचूर लाडू, बेसनपुरी लाडू सर्व प्रकारचं आहे. माझा आतापर्यंतचा विक्रा 8,500-9,000 रुपये आहे 3 दिवसाचा. पण आणखी इथे आणखी जास्त लोक आले असते तर आणखी जास्त विक्रा झाला असता. आणि लोकांचा प्रतिसाद बऱ्याचपैकी चांगला आहे आणि विक्रा पण चांगला होत आहे. आणखी जागा दुसरी असती तर आणखी चांगला प्रतिसाद असता. हे बसस्टॉप असल्यामुळे कोणाला आणखी आतापर्यंत काही माहीत नाही, न्यूज वगैरे आली नाही ना, त्याच्यामुळे इथे थोडा कमी लोक येत आहे. जागा जर आणखी दुसरी असती तर आणखी चांगला प्रतिसाद मिळाला असता.